सर्वांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम राज्यगीत व मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी. महाराष्ट्राचं राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताची सर्वत्र अंमलबजावणी होणार आहे. महाराष्ट्र शासनाने 1 फेब्रुवारी 2023 रोजी या गीताला राज्यगीताचा दर्जा दिलेला आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळा, महाविद्यालयात परिपाठात राष्ट्रगीतानंतर राज्यगीत गावे. तसेच राज्यातील सार्वजनिक संस्था, उपक्रम, विविध सांस्कृतिक व राज्य शासकीय कार्यक्रमात सुरुवातीला राष्ट्रगीत व नंतर राज्यगीत म्हटले जावे आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे. राज्यगीताच्या माध्यमातून नवी पिढी सुसंस्कृत करताना महाराष्ट्र अभिमान व इतिहासाचे स्फुल्लिंग चेतवून नवा उत्साह निर्माण करणे हा उद्देश आहे. मराठी भाषा बंधनकारक. 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी विषय अनिवार्य आहे. सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये अधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना मराठी भाषा येणे व व्यवहारात वापराच्या दृष्टीने मराठी भाषा ज्ञान परीक्षा आयोजन व त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. विद्यार्थी केंद्रित, गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण. 0 ते 8 वर्षामध्ये बालकाचा मेंदू अधिक उत्तम गतीने घडतो असं शास्त्रज्ञांचं मत आहे. त्यामुळे गुणवत्ता वाढीसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण बळकट करण्यासाठी बालवाडी, अंगणवाडीवर भर देण्यात येईल. प्रत्येक विद्यार्थ्यास वय व वर्गानुसार वाचन, लेखन, गणन, संभाषण या चार बाबीकडे लक्ष पुरवण्याची कारवाई करण्यात येईल. विद्यार्थ्यांना हसत खेळत व आनंददायी शिक्षण देणे हेच ध्येय असेल. आनंददायी शिक्षणासाठी मनोरंजक व क्रियाशील अध्ययन अध्यापनाचा वापर, स्वयं अध्ययन शिक्षण पद्धतीचा अवलंब, आनंददायी शिक्षणात सजगता, कथा, आनंददायी शिक्षणात सजगता, कथा, कृती, अभिव्यक्ती या बाबींचा विचार करण्यात आला आहे. अध्ययनाची रुची वाढवण्यावर भर देण्यात आला आहे.
कृतीयुक्त अध्यापन म्हणजेच ज्ञानरचनावाद, 21व्या शतकातील स्पर्धेच्या युगात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शालेय अभ्यासक्रमात CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रम राबवणे इत्यादी गोष्टीचा समावेश करण्यात आलेला आहे. 10 कलमी कार्यक्रमामध्ये तिसरे कलम आहे शाळा भेटीचा कृती कार्यक्रम. शालेय शिक्षण मंत्री यांनी शाळेची गुणवत्ता निरीक्षण व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शिक्षण मंत्री ते केंद्रप्रमुख यांना शालेय भेटी अनिवार्य केलेल्या आहेत. या भेटीत शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती, शिक्षकांची उपस्थिती व अध्यापनाची गुणवत्ता, शाळेतील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, वीज इत्यादी बाबी पाहण्यात येणार आहेत. विद्यार्थ्याला मिळणारे शालेय पोषण आहार. 4 नंबरचं कलम आहे सर्व शाळांच्या विविध योजनाद्वारे भौतिक विकास. शाळांच्या भौतिक सुविधा परिपूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे. शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा नियोजन समिती, MREGS, Jal Jeevan mission, 14व्या व 15व्या वित्त आयोग, जिल्हा परिषद सेस निधी, क्रीडा विभाग निधी, स्थानिक विकास निधी, सेवाभावी संस्था, समाज कल्याण, आदिवासी विकास विभाग, लोकसहभाग, शैक्षणिक उठाव, CR fund, गौण खनिज अशा विविध पर्यायामधून शाळेसाठी विकास करून घ्यायचा आहे. 5 नंबरचं कलम आहे आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे. महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाच्या इयत्ता 9वी ते 12वीच्या अभ्यासक्रमासोबतच क्रीडा, कला, शास्त्र व तंत्रज्ञान, अपारंपरिक ऊर्जा, संवाद कौशल्य, वित्तीय सेवा व्यवस्थापन, आरोग्यसेवा, जागतिक पर्यटन, कृत्रिम बुद्धिमत्ता, शास्त्र विकास इत्यादी विषयाच्या विद्यार्थ्यांना दिल्यास त्यांना भविष्यात त्या त्या क्षेत्राच्या उच्च शिक्षणाची गोडी निर्माण होऊन या विषयातील योगदान व देशात उच्च दर्जाचे मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करण्याचा उद्देश आहे. तालुक्यात एक आदर्श शाळा, अभ्यासिका, वाचनालय, प्रयोगशाळा, खेळ, परसबाग इत्यादी सुविधा परिपूर्ण 200 फुटावरील शाळा, प्रत्येक शाळेत एक आदर्श वर्गखोली, स्मार्ट क्लासरूम अशा प्रकारची ही कल्पना आहे. आनंद गुरुकुल विशेष निपुण निवासी शाळा. तर अशा प्रकारे आपण जो शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम आहे त्यामधील 5 कलमे पाहिली. 5 कलमे आपण दुसऱ्या भागामध्ये पाहू ह्या व्हिडिओच्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.